श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे चौऱ्याहत्तर. चांगदेव भटाला वांझ दिवसाचे निराकरण. चांगदेव भट गावाला निघाले. सर्वज्ञ दोन पावले त्यांच्या बरोबर निघाले. त्यांच्या खांद्यावर श्रीखळ ठेवला. मग सांगितले, भटिका, आमची आठवण करा. दिवसातून दहा वीस वेळा तरी आठवण करा. दहा वीस वेळा नाही तरी सात पाच वेळा तरी आठवण करा. सात पाच वेळा नाही तरी दोन चार वेळा तरी आठवण करा. दोन चार वेळा नाही तरी एक दोन्ही वेळा याते आठवीजे, परी वंदू दिवस जावो ने दिजे. यावर सर्वज्ञांनी रोवतेल्या पशुचा दृष्टांत सांगितला. पशु पशु असे ते आडी दरडी चरे, पोट भरे, मग एकी ठायी बेसोनी रोवती. तेणे तयाचिया सब सपदातू नेवती, तुष्टी होय, पुष्टी होय, बळ होय. तसे परमेश्वर निरूपण करतात. तो ऐकतो, मनन करतो, त्यामुळे ज्ञान वाढण्याचे बळ येते. जीवनस्वरूपी योग्यता होते. अति पुढील ज्ञानाचे सुख होते. तसेच सर्वज्ञांनी भिंगुरटीचाही दृष्टांत सांगितला. भिंगुरटी असे ते कीटकिते पाये घरी धरी काटा रोवी, नेऊनी आपुल्या घरातू घाली, दार लिपोनी जाये. येऊनी मागोती माते खाईल म्हणोनी भेने तिये ते चिंती. चिंतित चिंतिता तिसीही पाक निघती, तेही तिये सारखी होय. तसे परमेश्वर आपल्याजवळ राहू देतात, पण राहू देतात, दूर गेल्यानंतर कसा धर्म आचरावा असे निरूपण करतात आणि दूर पाठवतात. मग तो ईश्वराच्या वियोग दुःखाने चिंतन करीत करीत ईश्वरासारखा होतो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.